हाय सगळ्यांना. बघा आज साहिल पण आहे माझ्यासोबत. आणि आज तुम्ही म्हणाल का दा काय दाखवतात दर रविवारीच, तर काही दाखवत नाही. बघा आरचीसाठी मोमोज घेऊन आले, आरचीसाठी ते सगळ्यांसाठी त्यांना. आणि जे पहिले आणत होती ते तिला तिथले आवडत नव्हते, हे दुस हे दुसरे आणले.
बे चांगलं आहे ना.
आणि बघा साहिल काय म्हणते बघा, एवढी काकडी टाकली आहे ना तोंडात, काही विचारू नको.
काय
हा कशाला खाल्ले रे? हा काही वाटते बिट्टे घेईन का नाही?
काय लागतंय? ग्लो येते त्याला, ग्लो.
<laughs> आले आला चाय मांड ना, हे मांड ना, ते मांड.
Coffee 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 चालेल.
कशाला मांड? नको आता, काही नको.
हो, कॉफी प्याले.
कशाला? झालं ना दुकानात तर मस्त. येवले कोणती आहे ते?
अभी तुझे
हा अमृततुल्यची चाय प्याला. आणि अजून कशाची पाहिजे?
ते काय चार वाजता पिल्ली, किती टाइम झाला त्याले?
तर चहा नाही <clears throat> दिवसभर चहा पिता का?
थंडीला तीन चार टाइम चालतंय.
हो थंडी नाही आता, आज गरमी आहे. चला आता आज साहिल सोबत आली मी घरी दुकानातून.
कॉफी करा, त्या बदली कॉफी, त्या बदली कॉफी करा.
काही नको रे बाळा.
कॉफी अरे मला आजची पाऊस कशी बनते कॉफी.
चला आता मोमोज फोडून बघते आता कसे आहेत आरची. बघा आता मोमोज मोमोजला आता फोडून बघू आता काय काय याच्या आतमध्ये.
बे तुम्ही
हे साहिल कैची आण रे.
आजच्या
नको नको, असू दे असू दे, झालं नाही फुटलं वाटतंय. थांबा थोड्या वेळ, वेळच लागेल थोडं फुटला. हे बघ नाही दिली रे बाळा त्याने दोन चटणी. हो हे बघा ही
मला दोन नाही दिले.
दिले ना दोन चटणी, आणि एक लाल एक सफेद, दोन सफेद. आणि याच्या साईज पण मोठा आहे बघ, आणि त्याच्यात छोटासच राहते पण तेवढा टेस्टी नाही राहत. चला आता हे काढून घेते मी प्लेटमध्ये. हम्म किती आले? आणि मस्त फ्राय पण मस्त केले. झाले आठ. चल घे ग. हे बघा मोमोज, या तुम्ही पण खायला. आणि कमी पडेल तर पुन्हा आणेन, पहिले अगोदर तुम्ही या. आणि ही चटणी कशाची चटणी आहे तर माहिती नाही. चला आता हे खाऊन घेते. आणि साहिलसाठी चहा, आज साहिलला खूप चहा चहा करते तो, तर त्याला चहा कशाला रे बाळा.
कॉफी बनव कॉफी.
बघा आता वाजले किती, साडेसात वाजले.
हा.
बघा दिसते का तर माहिती नाही तुम्हाला.
जेवण नेऊ का? किती वाजले तर माहिती नाही तुम्हाला दिसते, पण साडेसात वाजलेले आहे. चला आता याच्यासाठी चहा करते आता. बघा आता कॉफी बनवत आहे. दूध पण उकळलेलं आहे आणि थोडीशी साखर टाकते याच्यामध्ये. आता बघू आता याच्यामध्ये दूध टाकते. काय ग? नाही तर दूध थोडंसंच आहे, तो आता पॅकेट फोडत नाही म्हणूनच. आणि हे कॉफी, ब्रूनची कॉफी आहे ही. चिपकली आ हा दे त्याला. बघा आता याच्यामध्ये मी कॉफी घेतली आहे आणि याच्यामध्ये दूध ओतून घेणार आहे. दूध गाळलेलंच आहे बरं. हा बघा, हे बघा, हे बघा कॉफी झाली तयार. हा बघा कॉफी. आता आता थोडंसं आहे दूध, तर याच्यामध्ये टाकते आणि याच्यामध्ये थोडीशी कॉफी टाकते. सॉरी बरं. तर बघा ही झाली कॉफी तयार. आता चला साहिल जवळ जाऊ. आता साहिलचे रिॲक्शन बघू. <laughs> कॉफी आणली तर काय म्हणतात तर. घे रे बाळा.
का?
हा बघा इथे वाट बघत बसलेला आहे. कॉफी घे घे. आणि आता मी पण पिते आणि तुम्ही पण आहे. इकडे आरची बसली आहे मोमोज खायला. <laughs> अप्रतिम आहे momos.
मस्त अप्रतिम मोमोज आहे. I love momos
I love momos. <laughs> दिवाना झाली आहे तू मोमोजची, है ना?
very much.
दिवाना हो गई आरची मोमोज की दिवाना. चला टेस्ट करून बघ रे कसं झालं बाळा.
का?
स्नॅप तर पहिलीच पाहिजे नाही का?
मी नाही रस्त्यात जिंदगीमध्ये.
आता टेस्ट करून बघ बरं. बघू आता साहिलचं टेस्ट कसं वाटते तर. गरम गरम प्यायची बाळा, थंड थंड पाहिजे ना तुला. चला मी पिऊन बघते आणि जे असेल तेच सांगते.
ते का?
कुछ वारा है सब प्यारा है सबसे प्यारा है.
मस्त अप्रतिम मस्त झाली आहे कॉफी. आणि ब्रूमचीच चांगली लागते कॉफी. आणि एक याच्या पहिले अजून एक कोणती तरी येते ना, मी आणली होती ते, हां हां नेट्स कॉफीची, ते नाही तेवढी खास, पण हे ब्रूमची चांगली राहते.
नेस कॅफेची नेस कॅफे रोज एक कप.
ब्रूची मस्त झाले एक नंबर. चला आता स्वयंपाक. कशाची भाजी करू बाळा? ए बाळा थंडी लागत आहे तुला?
स्वतःच करते.
आ मग पांघरून बसलेला आहे ना. कशाची करू का आजी?
मी तर जेवणार नाही, मोमोज मस्त खाल्ले मी.
तर आता जेवण नाही,
मस्त पोट भरला असं वाटतंय.
त्या मोमोजनीच पोट भरलं तुझ्या आला?
चांगलं मस्त एखाद्या वेळेस चांगलं नॉनव्हेज मध्ये.
हो का? आता अजिबात जेवण नाही करशील? आ जेवण करशील का नाही?
तुला मी काहीतरी दाखवू का युट्यूबवर?
हा दाखव ना मला, काय दाखवते तर. बघा साई कशाची भाजी करू? तुरीचे दाणे करू? सांग ना काही बनव म्हणजे.
काही बघा, जे वाटतं ते बघ.
थांब ग एक मिनिट.
दिसत आहे का तुला?
नाही
युट्यूबवर माझे व्हिडिओ आले.
एक मिनिट दाखव. म्हणजे कोणाच कोण ठेवली तुझी व्हिडिओ? हे बघा कोण ठेवली ग? पांढरं पांढरं दिसते.
मलाच नाही माहिती, बघितलं तर दिसते मला.
नाव कोणाचे आयडी आहे? हा इथे आहे ना. हा हा नाव आहे त्याचं.
नाही तर दाखवत आहे, एडिट केलेली आहे.
अच्छा अच्छा हा. चला आता मी स्वयंपाक करते. बघा बहीण भावाचं
वाटाणे दोघं
बाई बा
प्यार. म्हणजे साहिल होमवर्क घेत आहे आरचीचा, शिकवत आहे आरची, आरचीला साहिल.
खूपच छापू छापू.
हा
आता ये, आता ये तुमच्या, आता ये,
<laughs> बघा हा दोघं बहीण भाऊ होमवर्क करत.
माय जॉब
आता तू ये, आता तू.
चला आता <laughs> नाही दाखवत आहे.
तू काहीतरी दाखवून राहिली.
झालं माझं स्वयंपाक पण झालं. चल ना बाळा जेवण करू ना आता.
My job as well as read her.
हो.
तर मग
Chores my job as well as read her.
ए बाळा झोपला कशाला रे?
अ.
चल ना तू. आता काय खोड करते रे तू? चला आता जेवण वगैरे करते आम्ही. काऊन ग काय करत आहे तू इथे? चला आता मी स्वयंपाक पण केला, तुरीच्या दाण्याची भाजी केली आणि पोळ्या टाकल्या, बस तेवढंच केलं. काय झालं तुला? चला जेवण करायला. ए बाळा वेळ आहे तुला, आता सव्वा नऊ वाजले आहेत, वेळ आहे. साहिल आज आमच्यासोबत आहे खूप दिवसांनी आणि खूप दिवसानंतर, महिन्यानंतर.
Chores my job as well as cupboard also. घे ना लवकर, जेवण करायचं आहे.
काय नाही, उद्या उद्या.
घे अबे आई सांग.
चला आता यांची
मग मी छापून टाकतो ना, तर छाप तू.
माय जॉब.
काय झालं? काय झालं तुम्हाला बाळा? काय रे, काय सांगत आहे ते? काय विचारत आहे तुला? सांग ना तिला तू.
पाहू काय पट्टी पट्टी लिहून तर आहे का नाही?
अरे व्यवस्थित बोला बाळा तुम्ही. काय म्हणता तुम्ही?
By my job by watch नाही का, as well as read the her as watcher फक्त as well as as well as
बापरे, कॅब खूप दिवसांनी. अगं तो स्वेटर घेतली तू, तो घालतच नाही ना ग तू.
बे वॉचर काय as well as as it.
बस असंच करा तुम्ही मस्ती.
इथं कोणता पहिल्याच्या लिहिलंच तर नाही.
चला आता मग भेटू.
तू मग झोपला का? माय चोर माय जॉब चोर.
जेवण वगैरे करते आणि मग नंतर.